नमस्कार गेल्या पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नायगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका पेट्रोल पंप मालका रामचंद्र काकराणी ह्याची ह्यांच्या स्वतःच्या ड्रायव्हरनी त्यांची गाडी रुमालाच्या सहाय्याने गाळा दाबून त्याची हत्या केलेली आणि त्याला नायगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गाडीमध्ये सोडून ते पळ काढून गुजरातच्या दिशेने युपी मार्गाने नेपाळ बॉर्डरपर्यंत जाण्याची त्यांची तयारी होती परंतु मीरा भाईंदर वसई विराट पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखा वसई गुन्हे शाखा कक्ष दोन ह्यांच्या दोन्ही टीमनी त्यांच्या सी सी टी चे फुटेज बघून त्यांचा मागोळा घेतला आणि आज त्यांना गुन्हे शाखा वसई दोन ह्या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आता त्याबाबत पोलीस उप आयुक्त श्री अविनाश अंबोरी साहेब काय सांगत आहेत ते आपण ऐकूया दिनांक पंचवीस तारखेला मागच्या महिन्याच्या पंचवीस तारखेला नायगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोल पंप मालक जे मयत आहेत रामचंद्र गुरुमगदास काकराणी यांचा मर्डर झाल्याची बातमीवरून नायगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सी आर नंबर चारशे बावीस पब्लिक दो दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे चाळीस दोन एकशे तीन एक तीनशे नऊ दोन आणि दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता जेणेकरून ज्याच्यात किडनॅपिंग जबरी चोरी आणि मर्डरचे सेक्शन्स दाखल करण्यात आलेले होते हा जो प्रकार झाला होता त्याच्यानंतर साधारण सोळा दिवसानंतरनं हा गुन्हा उघडकीस आलेला आहे यामध्ये क्राईम ब्रांच आमचे दोन पथक आपण स्थापन केले होते सेंट्रल युनिटचे पी आय राख आणि युनिट टू चे पी आय रणवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दोन अधिकारी आणि जवळपास आठ कर्मचारी आपण ह्या डिटेक्शनसाठी आपण लावलेले होते आणि अथक परिश्रमानंतरनं सोळा दिवसानंतरनं आपण ह्या गुन्ह्यातील दोन आरोपी आ, मुकेश खूपचंदाने जो ड्रायव्हर होता मेहताच्या कारवरती जो ड्रायव्हर होता वय वर्ष अठ्ठावन राहणार उल्हासनगर तसेच त्याच्यासोबतचा एक साथीदार अनिल राजकुमार उर्फ नेपाली मल्ला उर्फ थापा आ, जो मुंबईमध्ये इथं बोरिवलीमध्ये राहायचा आणि मूळचा जो आहे तो नेपाळचा आहे अशा दोन लोकांना आपण गोरखपूर उत्तर प्रदेश येथून आपण त्यांना ताब्यात घेण्यात यश मिळवलेले आहे आणि त्यासोबत मैताची जी अंगठी होती जी डायमंडची अंगठी होती त्यासोबत ओमेगाचं जे वॉच होतं आणि मैताचे साधारण दीड लाख रुपये चोरीला गेले होते त्यातले सतरा हजार रुपये रिकव्हरी करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेले असं एकूण पंधरा लाखाच्या सुमारे मुद्देमाल देखील आपण आतापर्यंत रिकव्हर केलेला आहे दिनांक पंचवीस तारखेला मयत हे उल्हासनगरवरनं विरार येथे त्यांचं पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंप वरती दर ते दर आठवड्याला चक्कर मारतात तर त्या निमित्ताने ते तिथे आले होते आणि त्यांनी पेट्रोल पंपची कॅश घेतलेली होती आणि त्यानंतर ना मग ते परत उल्हासनगरला जाण्याकरिता निघाले रस्त्यामध्ये त्यांनी जो ड्रायव्हर होता जो आरोपी होता त्यांनी हे जे दोन साथीदार होते त्यांना मांडवीच्या हद्दीतून त्यांना पिकअप केलं आणि ते गाडीत बसले आणि त्याच्यानंतरनं त्यांनी मैताला रुमालाने स्ट्रँग्युलेट करून त्याला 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 मारहाण करून त्यांचा मृत्यू घडवून घेतला आणि त्यानंतरनं मग त्याची अंगठी आणि घड्याळ आणि पैसे असं घेऊन ते आ, गुजरात मार्गे आ, गुजरात इंदोर आणि तसंच उत्तर प्रदेश कानपूर मग मा गोरखपूर मार्गे ते नेपाळला पळून गेले होते आपण सोळा दिवस पूर्णपणे त्यांच्या मागावरती होतो आणि जेव्हा आपल्याला कळालं की ते जे सोन्याचे जी अंगठी होती ते विकण्यासाठी ते गोरखपूरला येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर आपण गोरखपूरमध्ये ट्रॅप लावून आपण आरोपींना आपण ताब्यात घेतलेले ड्रायव्हर आहे त्याच्यावरती बरेचसे चोरीचे त्याच्यानंतर इतर वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत उल्हासनगर भिवंडी मुंबईमध्ये पण त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यासोबतचे जे दोन साथीदार आहेत तर एक फरार आहे आणि अजून एक जो आपण अटक केलेला आहे त्याची माहिती आपण नेपाळ पोलिसांकडून घेत आहोत सर मर्डर नियोजनबद्ध करण्यात आला होता की अचानक अजून तरी आपल्याकडे तशी माहिती नाही आहे आपण त्यांचं पोलीस कस्टडी घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये अजून काही माहिती निष्पन्न झाल्यास दोन दोन दिवस साथीदार होते त्यांचा बॅकग्राऊंड काय ते बेसिकली सेंटरिंग काम करायचे आणि मुंबईला इथे सेंटरिंग कामसाठी ते मध्ये राहायची माहिती मिळालेली आहे आणि ते मूळचे नेपाळचे असल्याची माहिती किती दिवसाची कस्टडी आता आपण त्यांना कोर्टामध्ये हजर केल्यानंतर ना आपल्याला कस्टडी सदर घटना घडल्यानंतर ना मान्य पोलीस आयुक्त साहेब तसेच अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांचचे दोन पथक स्थापन करण्यात आले होते पी आय रणवरे आणि पी आय राग यांच्या युनिटचे ए पी आय कांबळे आणि एपीआय बेंद्रे असे दोन ऑफिसर्स आपण स्पेसिफिकली याच्यासाठी या गुन्ह्यासाठी आपण लावले होते त्यासोबत जे कर्मचारी आहेत त्यापैकी हेड कॉन्स्टेबल पाटील कोरे ठाकूर संधू मागाडे तसेच आमचे सायबर चे देखील संतोष चव्हाण त्याचसोबत उत्तर प्रदेश एस टी एफचे तेथील स्थानिक अधिकारी व कर्मचारी यांनी देखील आम्हाला या संपूर्ण पंधरा ते सोळा दिवसाचा जो तपास होता त्याच्यामध्ये आम्हाला आरोपींना अटक करण्यासाठी आम्हाला या संपूर्ण टीमने मेहनत घेतली होती आणि युपीच्या एस टी एफने ने देखील आम्हाला पूर्णपणे सहकार्य केले होते थँक्यू